चला मग सुरुवात करूयात. आज आपण पाहतोय कॅलेंडर म्हणजेच दिनदर्शिका. आणि दिनदर्शिकेमध्ये आपल्याला बुद्धिमत्तेमध्ये खूप सारे प्रत्येक परीक्षेला प्रश्न विचारले जातात आणि येतात सुद्धा. बघा परीक्षेला सुद्धा दिनदर्शिका म्हणजे काय असते मग, तर आपल्याला हे माहिती असणं गरजेचं आहे. दिनदर्शिका म्हणजे वर्षातील दिवस, आठवडे, महिने आणि वर्षाची पूर्ण मांडणी आपल्याला काय असते त्या कॅलेंडरमध्ये किंवा त्या दिनदर्शिकेमध्ये पाहायला मिळते. जसं की आपल्याला उदाहरण माहिती आहे, कॅलेंडर पाहिले तर आपल्या प्रत्येकाच्या घरात असतात. एका वर्षामध्ये जनरली किती दिवस असतात? Three hundred sixty five days, तीनशे पासष्ट दिवस असतात सामान्य वर्षामध्ये. पण अधिवर्ष किंवा त्याला आपण लीप वर्ष असं म्हटलो म्हणतो, त्या लीप वर्षात किती दिवस असतील तर ते असतात तीनशे सहासष्ट दिवस. किती दिवस असतात? तीनशे सहासष्ट दिवस, म्हणजे थ्री हंड्रेड सिक्स्टी सिक्स. या दोन कन्सेप्ट क्लिअर झाल्या का तुमच्या आता? म्हणजे आपल्या रेग्युलर वर्षामध्ये किती दिवस असतात? Three hundred sixty five days. आणि लीप इयरमध्ये किती असतात? Three hundred sixty six days असतात. बरं, का असतात हे कोणाला माहिती आहे का? कोणी सांगेल का मला?
फेब्रुवारी महिन्यामुळे.
Very good. तर बघा, फेब्रुवारी महिना जो असतो तो फेब्रुवारी महिन्यामध्ये काय होतं, तर फेब्रुवारी महिना जनरली पाहिला तर तो अठ्ठावीस दिवसांचा असतो. पण ज्या वेळेला लीप वर्ष असतं त्या वर्षामध्ये तो महिना हा एकोणतीस दिवसांचा पाहायला मिळतो. मग हा महिना कधी किंवा हे वर्ष जे असते हे कधी येतं ते आपण पाहूयात. पण त्या अगोदर आठवड्याची इथं किंमत दिलेली, एक आठवडा म्हणजे किती दिवस असतात? सात दिवस. हे सर्वांना माहिती आहे. मग आता लीप वर्ष कसं ओळखायचं, हे लीप वर्ष आहे का नाही तर ते आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मग लीप वर्ष कसं ओळखायचं, तर आपण त्यासाठी चार न भागला भागायचं किंवा थोडक्यात चारशेने सुद्धा भागलं. पण बघा, पण जनरली आपण काय करायचं, चारने भागायचं. किती भागायचं? चारने. आणि जर दोन शून्य आलेले असले तर मग चारशेने भागायचं. उदाहरण समजून सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता बघा, इथे जर आपण पाहिलं, आता हे दोन हजार समजा आता मागचं दोन हजार चोवीस वर्ष होतं, बरोबर? दोन हजार चोवीसला हे लीप वर्ष होतं का नाही हे ओळखायचं असेल तर कसं ओळखावं लागेल मग? तर हे लक्षात घ्या, याला चारनं भागावं लागेल.
यात शेवटच्या दोन अंकाला जर चारने भाग गेला तर समजायचं ह्या पूर्ण संख्येला भाग गेला. फोर वन जा फोर आणि सिक्स जा म्हणजे भाग जातो, बरोबर का नाही? म्हणजे याचा अर्थ हे दोन हजार चोवीस हे काय आहे? हे लीप इयर आहे. ओके, समजलं का आता? पण आता मी जर दोन हजार पंचवीस घेतला आणि याला चारने भाग दिला, ते पंचवीसला चारने भाग जातो का? नाही जाणार. म्हणजे याचा अर्थ हे दोन हजार पंचवीस हे लीप इयर आहे का? नाही. समजलं का आता? आ? पण जर समजा इथं असले दोन हजार असं असलं तर, तर अशा वेळेला चारशेने भाग द्यायचा. लक्षात रा-, लक्षात राहू द्यायचे. भाग गेला, भाग बसला म्हणजे दोन हजार हे सुद्धा काय आहे? लीप इयर आहे. लीप वर्ष हे दर चार वर्षानंतर येत असते. किती वर्षानंतर येतं? चार वर्षानंतर. आता दोन हजार चोवीस म्हणजे टू थाउजंड ट्वेंटी फोर हे लीप वर्ष होतं, तर आता पुढचं लीप वर्ष कोणतं येणार आहे? दोन हजार अठ्ठावीस. पुन्हा कोणतं येईल? दोन हजार बत्तीस. पुन्हा दोन हजार छत्तीस. समजलं का? म्हणजे ते असणार आहे लीप वर्ष. चारच्या पाड्यामध्ये असलेले जे वर्ष असतात ते लीप वर्ष असतात. ठीक आहे, चला मग आता पुढे जाऊयात. <clears throat> हे मी आता कॅल्क्युलेशन करून सांगितलं तुम्हाला की महिन्यातील दिवस आता आपण शोधूयात. आपल्याला माहिती असले पाहिजेत की महिन्यात दिवस किती असतात. आता एक गोष्ट लक्षात घ्यायची, जानेवारी, त्यानंतर बघा लक्षात घ्यायचं आहे जानेवारी, त्यानंतर मार्च, मार्च नंतर पुढे कोणता असतो? मे, त्यानंतर मे नंतर असतो जुलै, लक्षात घ्या जुलै नंतर असतो ऑगस्ट, ऑगस्ट नंतर ऑक्टोबर आणि नंतर डिसेंबर. म्हणजे हे जे महिने आहेत हे महिने थर्टी वन डेजचे असतात, एकतीस दिवसांचे आहेत. ठीक आहे. त्यानंतर अठ्ठावीस वर्ष, सॉरी फेब्रुवारी महिना हा अठ्ठावीस दिवसांचा असतो. लीप वर्षामध्ये मात्र ते एकोणतीस दिवस आपल्याला पाहायला मिळते. मी सांगितलेले मार्च, एप्रिल. आता एक गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे एकतीस वाले तुम्हाला समजले, अठ्ठावीस वाले समजले. आता उरलेले जे महिने असतात ते तीस वाले असतात. म्हणजे कुठं? एप्रिल. एप्रिल महिना कोणता आहे? तीस दिवसांचा. जून आणि त्यानंतर जुलै, ऑगस्ट नाही, सप्टेंबर.
त्यानंतर पुढे नोव्हेंबर, म्हणजे एक, दोन, तीन आणि चार. चार महिने कसे किती दिवसांचे आहेत? हे तीस दिवसांचे आहेत. April, June, September and November. त्यानंतर एक महिना किती दिवसांचा आहे? तर तो महिना आहे अठ्ठावीस दिवसांचा.
Eight.
मग उरलेले जे आहेत म्हणजे उरतात किती मग? सात उरतात. मग सात उरलेले जे महिने आहेत त्यामध्ये मग बघा काउंट करू. जानेवारी म्हणजे one two three four five six seven, म्हणजे हे जे सात आहेत अशी टोटल बेरीज बघा. आता चार महिने तीसचे, एक महिना अठ्ठावीस किंवा एकोणतीसचा आणि सात महिने थोडक्यात थर्टी फर्स्टचे, म्हणजे हे आपल्याला सांगता येतं. मग एकूण किती झाले? फोर वन फाय आणि हे सेवन हे झाले ट्वेल्व. ओके, म्हणजे असे बारा महिने आहेत. आता कधी कधी परीक्षेत विचारलं होतं किती किती पूर्ण वर्षभरात किती महिन्यामध्ये एकतीस तारीख असते, असंही विचारलं जातं. कधी विचारलं जातं की तीस तारखेचे महिने किती ते एकूण वर्षामध्ये? चार आहेत. एकतीस तारखेचे सात आहेत. ठीक आहे, आणि त्यानंतर अठ्ठावीस एकोणतीसचा एकच असतो. आता एकोणतीस तारीख ही किती वर्षानंतर येते सांगा बरं मला. एकोणतीस तारीख, आता समजा ही एकोणतीस तारीख आहे इथं, ही आहे समजा एकोणतीस फेब्रुवारी. ओके, मग एकोणतीस तारीख असणारा फेब्रुवारीत एकोणतीस तारीख असणारा जे वर्ष आहे आता तो किती वर्षाला एकदा येणार?
Three.
तर चौथ्या वर्षानंतर परत येणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे चौथ्या वर्षी येतो तो. हा, हे लक्षात राहू द्यायचं आहे. आता आपल्या बोटावरती सुद्धा मोजता येतात, ही ट्रिक दिलेली आहे की कसं मोजायचं. तर आपले जे हे असतात ना बोटाचे मागचे भाग, तर त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर हे करता येत असतं. जो उंचवटा असतो त्याला एकतीस दिवस मोजायचे.
Thirty-one.
हां, आणि ज्याच्यात समजा खाली मोकळी जागा असते तो काय करायचा, तो थर्टी दिव डेजचा असेल.
Thirty.
आता आठवड्यांचे वार सर्वांना माहिती आहेत. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. संडे, म Monday, Tuesday, Wednesday, Thursday, Friday and Saturday. Okay, या पद्धतीनं. आता त्याच्यानंतर आता काही वेळेला आपल्याला ट्रिक्स काढण्यासाठी ऑड डेज लक्षात घ्यावे लागतात, तर ते आपण पाहूयात आता पुढे काय काय करायचे तर. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आज आपण काय पाहिलंय, लीप वर्ष कोणतं, त्याच्यानंतर कशा पद्धतीनं वार कसे असतात, किंवा थोडक्यात आपण पाहिलेलं आहे की लीप वर्ष कसं ओळखायचं.
पुन्हा एका वर्षात किती वेळा हे येतं, म्हणजे कोणते तीस तारखेचे महिने किती, एकतीस तारखेचे महिने किती, हे देखील आपण काय केलेलं आहे, काढलेलं आहे. आता या ठिकाणी पुढचे पुढे जाऊया. आता आता ऑड डेज पद्धत ही एक ट्रिक आहे. एक आठवडा सात दिवस म्हणजे शिल्लक दिवस. आता समजा उदाहरण आपल्याला एक सामान्य वर्षामध्ये बघा तीनशे पासष्ट दिवस असतात. बघा आता एका वर्षामध्ये तीनशे पासष्ट दिवस असतील. आठवडे जर पाहिले तर बारा आठवडे असतात आणि एक दिवस असतो, म्हणजे एक ऑड डे असतो त्याच्यात. हे लक्षात घ्यायचं. आता समजा एक गोष्ट लक्षात घ्यायची, अजून एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे आता, की काय ट्रिक असे. समजा आज आजच्या तारखेला, आज तारीख किती आहे, आज तारीख आहे एकोणतीस September, twenty nine September. Yes. आज डे कोणता आहे, आजचा डे आहे मंडे आहे. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, इथे म्हणजे एकोणतीस, इथे थोडा स्पेस ठेवतो मी आता. बघा आता ट्रिक लक्षात घ्या काही. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे आज सोमवार. तर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सव्वीस ला वार असणार मंगळवार, दोन हजार सत्तावीस ला वार असणार बुधवार, तारीख तीच. दोन हजार अठ्ठावीस ला मात्र लक्षात घ्यायचं आता काय होतंय इथं. जर समजा इथं जर लीप वर्ष नसेल तर एका एका यानं काय होतं, पुढे पुढे सरकतं. परंतु लीप वर्ष आलं तर दोन वर्षाने दोन आरे वारानं पुढे सरकणार. म्हणजे बुधवार इथे आहे तर गुरुवार नसणार, इथे डायरेक्ट शुक्रवार येणार. ट्रिक लक्षात आली का? काय म्हणलो मी? हं? म्हणजे हे लक्षात ठेवायचं, कोणताही वार असू द्या, कोणतीही तारीख असू द्या, आपल्याला विचारलं जातं. समजा दोन ऑक्टोबर, आता बघा उदाहरण सांगतो मी, आता परीक्षेत प्रश्न विचारला जातो, दोन ऑक्टोबर रोजी काय केलं, दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कोणता वार आहे, समजा आपण असं म्हणूयात गुरुवार आहे, बरोबर, इथं गुरुवार आहे. तर दोन ऑक्टोबर तर दोन ऑक्टोबर दोन हजार सव्वीस रोजी वार कोणता येणार आपल्याला सांगता आलं पाहिजे. आता याला मोजीत बसायची गरज आहे का? आपल्याला वाटणार बघा आता हे दोन हजार पंचवीस डायरेक्ट एका वर्षानंतरचं विचारलंय, पण वर्षानंतरचं नसतं, त्याला ट्रिक असते. त्या ट्रिक म्हणजे फक्त पुढचा वार कोणता येणार आहे, शुक्रवार. झाला एक्झाम, म्हणजे उदाहरण तुमचं उत्तर आलं. तेच दोन ऑक्टोबर दोन हजार सत्तावीसला कोणता वार येणार, शनिवार.
हे आपल्याला समजलं पाहिजे. तेच दोन ऑक्टोबर दोन हजार अठ्ठावीसला रविवार येणार नाही, सोमवार. म्हणजे या पद्धतीनं पुढे पुढे जायचंय हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणून मग की आपल्याला कळलं पाहिजे की आपल्याला एका वर्षात तीनशे पासष्ट दिवस, आठवडे मात्र जर पाहिले तर बावन्न आठवडे असतात आणि एक दिवस एक्स्ट्रा राहतो, तो वन ऑड डे असतो. त्यानंतर एक लीप वर्षामध्ये जर पाहिलं तर तीनशे सहासष्ट दिवस असतात, आठवडे तेवढेच, फक्त दिवस इथं वाढतात, म्हणून दोन दिवसानंतर पुढं काय होतो, वार ढकलला जातो. समजलं का आता? इकडे काय होतो, वन एक दिवस शिल्लक राहतो म्हणून पुढचा वार येतो, नाहीतर इथं त्याला वन ऑड डे ही ट्रिक आहे. आणि इथं दोन दिवस असतात तो एकोणतीस वाला, म्हणून मग इथं दोन दिवसाने पुढे टाकलाय. समजलं का आता? आता रविवारपासून मोजत जाऊ शकतो आपण. इथं सांगितले आपल्याला दोन तारखामधला दिवस मोजणे, आता उरलेले दिवस काढायचे, पूर्ण महिने काढायचे आणि पुढील तारखेचे दिवस ते आपण काढणार आहेत, तुम्हाला सांगणार आहेत मग पुढे पुढे कसं घ्यायचं. तर वारांची पुनरावृत्ती, सामान्य वर्षात एक एक न काय होतो, वार पुढे जातो आता सांगितल्याप्रमाणे, आणि लीप वर्षात दोन ने काय होतो, वार पुढे जात असतो. आता आता इथं आपल्याला विचारलं, एक उदाहरण दिले, एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वार कोणता होता, आपल्याला माहिती आहे का? नाही माहिती. मग आता आपल्याला काय करायचंय, थोडक्यात जून दोन हजार चोवीसचा वार काढायचा आहे. मग इथं दोन हजार तेवीस पर्यंत ऑड डेज काढायचे. मग इथं बघा आता इथं दोन हजार तेवीसला कितीने भागायचंय, थोडक्यात इथं भाग सांगितलं आपल्याला दोन हजार तेवीसला चारशेने भागायला सांगितलेले. मग आता इथं ऑड डेज काय होतो तिथे निघतो सोमवार. म्हणजे ही एक आपल्याला काय करता येईल, अशा पद्धतीनं सुद्धा ट्रिकनं काय करता येतं, जाता येतं, व्यवस्थित समजून घेता येतं. आज तुम्ही म्हणजे पुढचे प्रॉब्लेम जे आहेत ते उदाहरणं हे आपण आज लगेच सोडवायला घेणार नाहीत. आपण अगोदर काय करायचं, ही जी बेसिक इन्फॉर्मेशन आहे अगोदर महत्त्वाची आज जी सांगितलेली आहे ही इन्फॉर्मेशन पक्की लक्ष लक्षात ठेवायची. कोणत्या वारी काय असते, कोणत्या वारी म्हणजे लीप वर्ष कशाला म्हणायचं, आणि इथं मी सांगितलेलं म्हणजे वार कोणता कसा येतो, हे म्हणजे चालू एका एका वर्षानंतर पण लीप वर्षानंतर दोन यानं पुढे ढकलतो, लक्षात राहू द्यायचं आहे. तर मला वाटतं तुम्हाला हे एवढं तरी आज समजलं तरी बास झालं. सम समजले का सर्वांना? गुड. तर अशा पद्धतीनं आपण हां आज एवढं लक्षात ठेवा.
Yes.
आणि परत एकदा आपण जो नफा तोटा शिकलो होतो त्या नफा तोटामध्ये जर कोणाला काही अडचण असेल तर ती सुद्धा तुम्ही एकदा विचारू शकता, किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तोही तुम्ही विचारा, म्हणजे मग आपल्याला त्याच्यावर टेस्ट घ्यायची आहे. ठीक आहे, समजलंय का मग सर्वांना? आता इथं थांबायचं का?